भारतात सध्या लोकसभेच्या निवडणुकांची लगबग सुरू आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीमध्ये देखील बोललं जाते. अशातच निवडणूक आयोग केव्हा निवडणुका जाहीर करेल हेही सांगता येत नाही. 15 मार्चला निवडणूक आयोग आपली एक मिटिंग घेणार आहे किंवा पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्यामध्ये निवडणुकांची घोषणा करणार आहे असंही म्हटलं जाते. पण त्यापूर्वीच अनेक मतदारसंघामध्ये तिकीट वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने आपले अनेक उमेदवार जाहीर केलेले आहेत. काही उमेदवारांना दुसऱ्यांदा तिकीट मिळते, काही उमेदवारांना तिसऱ्यांदा तिकीट मिळते, काही उमेदवारांना चौथ्यांदा तिकीट मिळते, काही काही उमेदवारांना सहाव्यांदा तिकीट मिळते. अर्थातच ही जी काही तिकीट वाटपाची प्रक्रिया आहे ही परंपरागत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या उमेदवाराला 6-6 वेळेस 7-7 वेळेस तिकीट मिळतं अशा उमेदवारांची घराणेशाही आता भारताच्या राजकारणामध्ये सक्षम होताना दिसते आहे. सुरुवातीपासूनच आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की काही काही उमेदवार 11-11 वेळेस निवडून आलेले आहेत आणि मग अशा उमेदवारांच्या घराणेशाहीला आपण कुठेतरी सुरुंग लावणार आहोत का, किंवा घराणेशाही लोकशाहीला घातक असते म्हणून घराणेशाहीला आपण थांबवणार आहोत का, असा देखील प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घराणेशाहीला का विरोध केला होता याचं उत्तर देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक उदाहरण दिलेलं आहे. जेव्हा अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस स्वतंत्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून जॉर्ज वॉशिंग्टन यांची निवड झाली. जॉर्ज वॉशिंग्टनची निवड झाल्यानंतर जॉर्ज वॉशिंग्टननी त्यांची पहिली टर्म पूर्ण केली आणि पहिली टर्म पूर्ण केल्यानंतर पुन्हा अमेरिकेमध्ये निवडणुका जाहीर झाल्या. अमेरिकेत निवडणुका जाहीर झाल्यानंतर लोकांनी असं ठरवलं की जॉर्ज वॉशिंग्टननी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आणि आपण जे काही आज सुख उपभोगतो आहे किंवा जीवनाचा आनंद घेतो आहे हा आनंद फक्त जॉर्ज वॉशिंग्टनमुळे मिळतो आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपण जॉर्ज वॉशिंग्टनला राष्ट्राध्यक्ष केलं पाहिजे असं तिथल्या लोकांना वाटायला लागलं. आणि म्हणूनच लोक जॉर्ज वॉशिंग्टनकडे गेले आणि त्याला असं म्हणाले की तुम्ही पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष झालास, तुमची एक टर्म पूर्ण झालेली आहे आणि ही टर्म तुम्ही यशस्वीरित्या पार पाडलेली आहे आणि या टर्ममध्ये आम्हाला प्रचंड मोठा आनंद देखील मिळालेला आहे किंवा आम्हाला सुख देखील मिळालेलं आहे आणि म्हणूनच तुम्हाला आम्हाला दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष करायचं आहे. जॉर्ज वॉशिंग्टन लोकांना असं म्हणाला की एक वेळेस राष्ट्राध्यक्ष झालो एवढं पुरेसं नाही आहे का? पण लोक म्हणाले की नाही, आम्हाला तुम्हाला दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष करायचं आहे. लोकांच्या आग्रहाखातर जॉर्ज वॉशिंग्टन दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. दुसरी टर्म ही त्यांनी पूर्ण केली आणि पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये निवडणुका जाहीर झाल्या. पुन्हा लोक जॉर्ज वॉशिंग्टनकडे गेले आणि त्यांना सांगितले की आम्हाला पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा तुम्हाला राष्ट्राध्यक्ष करायचं आहे. जॉर्ज वॉशिंग्टन असं म्हणाले की अरे, परंपरेनुसार जर तुम्हाला मलाच राष्ट्राध्यक्ष करायचं होतं तर मग तुम्ही लोकशाही नावाची संकल्पना स्वीकारलीच कशासाठी? जर परंपरेनुसार तुमचा राजा जर तोच निवडायचा होता, तुम्हाला जर मलाच राजा म्हणून निवडायचं होतं तर तुम्ही लोकशाही नावाची प्रक्रिया कशासाठी निवडली? लोकशाही ही प्रक्रियाच तुम्ही निवडायला नको होती, तुम्हाला जर परंपरेनुसार एकाच व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता द्यायची होती तर. आणि म्हणून जॉर्ज वॉशिंग्टनने असं सांगितलं की मी 2 वेळेस राष्ट्राध्यक्ष झालो एवढं पुरेसं आहे.
इथून पुढे भविष्यामध्ये कुठलीही व्यक्ती तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष होणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्ही तिसऱ्यांदा एखाद्या व्यक्तीला राष्ट्राध्यक्ष करत असाल तर समजून जा की तुमच्या हातातून लोकशाही निघून जाईल आणि इथे हुकुमशाही येईल किंवा राजेशाही येईल. आणि म्हणून जॉर्ज वॉशिंग्टनने तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी नकार दिला. त्याचं कारण असं होतं की लोकशाहीमध्ये प्रत्येक 5 वर्षाला तुम्हाला सरकार बदलता आलं पाहिजे. अर्थातच लोकशाही म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत होते लोकशाही म्हणजे चेंज, बदल, आणि तो बदल तुम्हाला प्रत्येक 5 वर्षाने घडवून आणता आला पाहिजे. आणि हा जो बदल आहे हा बदल रक्तविहीन असला पाहिजे असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि म्हणून लोकशाहीमध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा अशी सत्ता देणं हे धोक्याचं असतं. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील घराणेशाहीला नाकारलं आणि त्यांनी दर 5 वर्षाला आपण एका वेगळ्या नेत्याला निवडून दिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये असा काही नियम नाही की तिसऱ्यांदा कुठल्याही व्यक्ती राष्ट्राध्यक्ष होणार नाही, परंतु जॉर्ज वॉशिंग्टननी जे काही संकेत पाळले, जे काही नियम लागू करून दिले, तेच नियम किंवा तेच संकेत त्यांच्या पुढची पिढी देखील पाळत असते. आणि म्हणूनच 1776ला अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं आणि 1776 पासून आजही आपण जर बघितलं तर तिसऱ्यांदा कुठलीही व्यक्ती अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष झालेली पाहायला मिळत नाही. त्याचं कारणच असं आहे की जर तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा असे जर राष्ट्राध्यक्ष आपण निवडायला लागलो किंवा एका एका मतदारसंघामध्ये तोच तोच नेता जर आपण निवडायला लागलो तर त्याची हुकुमशाही, त्याची राजेशाही त्या मतदारसंघामध्ये येऊ शकते, किंवा तोच तोच पंतप्रधान जर आपण निवडू लागलो तर त्याची देखील हुकुमशाही किंवा राजेशाही त्या देशामध्ये येऊ शकते. आणि म्हणूनच आपण हे टाळलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि जर हे आपण टाळू शकलो नाही तर लोकशाही आपल्या हातामधून निघून जाईल असंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घराणेशाहीला विरोध केला, लोकशाहीमधल्या या पुन्हा पुन्हा निवडून देण्याच्या प्रक्रियेला विरोध केला आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला दर 5 वर्षानंतर बदल घडवून आणण्याची संधी आहे आणि ती तुम्ही घडवून आणली पाहिजे. जर तुम्ही तो बदल घडवून आणलात तरच तुमच्या हातामध्ये ही लोकशाही राहील, अन्यथा तुमच्या हातामधून ही लोकशाही निघून जाईल. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सूत्र किंवा सत्तेचं सूत्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे की पुन्हा पुन्हा एकाच उमेदवाराला आपण निवडून दिलं नाही पाहिजे. प्रत्येक वेळेस आपल्याला दर 5 वर्षानंतर बदल करण्याचा अधिकार राज्यघटनेनं दिलेला आहे आणि म्हणूनच दर 5 वर्षाला आपण निवडणुका घेत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराणेशाही संबंधीच्या या विचाराबद्दल आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.